काय म्हणतात तो म्हणणारा कोण आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती. माझ्या विरुद्ध 12 उमेदवार, एकच फक्त उमेदवार पोपटासारखं बोलतो, बाकीचे 11 बिचारे काय बोलत नाही. बोलतोय कोण? तो ठेकेदार, ज्याने आपल्या परिसरामध्ये कामं केली, काही लायकीची कामं केली ह्या सगळ्या तालुक्यातल्या जनतेला माहिती. आणि तो आता साधूपणाच्या गप्पा मारतोय, मायला टीका टिप्पणी करतोय. या ठिकाणची कनेरसर पूर या सगळ्या परिसरातल्या जनतेला माहिती दिलीप मोहितेने काम केलं का नाही. दऱ्यातला रस्ता दिलीप मोहितेने केला, आता परत खराब झाला, परत दिलीप मोहितेने रस्ता केला. केंद्रूकडे जाणारा रस्ता दिलीप मोहितेने केला, वरोड्याकडे जाणारा रस्ता दिलीप मोहितेने केला. आजचा रस्ता महालक्ष्मी धाब्यापासून खराब झाला होता गोगावले वस्तीपर्यंत, दिलीप मोहितेने त्या रस्त्याकरता 7 कोटी रुपये टाकले. हा सगळा रस्ता प्रॉब्लेमपर्यंत गेलाय. ह्या ठेकेदाराने केला, त्याच्या अजून 2 वर्षाची मुदत बाकी आहे. जर खड्डे पडले आणखी काही झालं तर ते त्यांनी करून द्यायचे. तुमच्या ओढ्यावरचे सगळे सिमेंट बांधारे दिलीप मोहितेने केले. आपला पाझर तलाव गळत होता, त्या ठिकाणी वॉटर कागद टाकण्याचं काम केलं, पाणी साठायला गेलं. ही सगळी कामं तर केलीच की केली. तर सगळ्यात महत्वाचा जो प्रश्न होता कळमोडीचा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की गेली 20-25 वर्ष मी वळसे पाटलाची वाट घातली. आम्हाला कळमोडीचं पाणी मिळालं पाहिजे. धरण माझ्या तालुक्यात आहे, पुनर्वसन माझ्या तालुक्यात आहे आणि माझ्या तालुक्यातल्या जनतेला पाणी नसेल तर मी ते पाणी नेऊ देणार नाही, अशा प्रकारची भूमिका घेणारा दिलीप मोहिते. 30 कोटीचं काम 300 कोटी गेलं तरी बेहतर. त्यांनी कळमोडीच्या धरणाचं पाणी त्या सगळ्या परिसराला देता येईल असा विचार केला. मी म्हटलं माझी 5 गावं खाली आहेत, त्या 5 गावाचा जोपर्यंत तुम्ही विचार करणार नाही तोपर्यंत तुम्हाला मी पाणी घेऊन देणार नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री, राज्याच्या इरिगेशनचे मंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस, वळसे पाटील आमची सगळ्यांची मिटिंग झाली. त्याच्यामध्ये मिनिट्स झाले की कनेरसर पूरपर्यंत पाणी 5 वेळा सोडायचं, की पावसाळ्यानंतर 5 वेळा पाणी सोडायचं आणि बंधारे भरून द्यायचे 5 वेळा. अशा प्रकारचा करार झाला, तशा प्रकारचं लेखी झालं आणि त्याच्यानंतर आपण त्यांना परवानगी दिली.
आता त्याची वर्क ऑर्डर केली, निविदा निघाली, वर्क ऑर्डर झाली, काम सुरू आहे. आणि विशेष म्हणजे हे सगळं पाणी उपसून येणार दोन टप्प्यात. पहिला टप्पा कान्हेवाडीच्या ठाकरवाडी, दुसरा टप्पा थुगाव बावडीच्या परिसरामध्ये. एवढं मोठमोठ्या मोटारी त्या ठिकाणी 300-300 हॉर्सपॉवरच्या लागणार आहे आणि त्याच्याकरता जी लाईट आहे ती त्या परिसरात सोलर ती लाईट गोळा करायची आणि त्याच्या माध्यमातून जे लाईट जमा होईल त्याच्यातनं बिल भरायचं. एकही रुपया आपल्या शेतकऱ्यांना भरावा लागणार नाही अशा प्रकारची तरतूद केली. कारण पाणी उपसायचं आहे, एवढं मोठं पाणी उपसून त्याचं लाईट बिल भरणार कोण? आधी शेतकरी अडचणीमध्ये आहे. निसर्ग लहरी झाला, कधी पाऊस पडेल सांगता येत नाही, कधी अवकाळी पाऊस पडेल सांगता येत नाही, कधी धुकं पडेल, कधी वादळ येईल, काही सांगता येत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये आमचा शेतकरी अडचणीमध्ये येतो, त्याला बिलाची हुरदंड नको म्हणून आपण त्या पद्धतीने निर्णय घेतला. लाईट बिलामध्ये आपण सांगितलं 7.5 हॉर्सपॉवरपर्यंत सगळे वीज बिल माफ केलं. खेड तालुक्यामध्ये किती शेतकरी आहेत त्या सगळ्या शेतकऱ्यांची दर महिन्याला 14 कोटी 30 लाख रुपये राज्य सरकार भरतं. किती मोटर आहेत आपल्याकडे? त्या सगळ्या शेतकऱ्यांचं लाईट बिल आहे 14 कोटी 30 लाख रुपये ते सरकार भरत आहे. पुढची 5 वर्ष आपल्याला एक रुपया लाईट बिल भरावं लागणार नाही, झिरो लाईट बिल आपल्याला करून घ्यायचं. अवकाळी पाऊस पडतो, निसर्ग लहरी झाला म्हणून आम्ही 1 रुपयामध्ये विमा संरक्षण देण्याच्या संदर्भातला निर्णय घेतला. 1 रुपयात विमा संरक्षण. तुम्हाला वाटलं की काहीतरी गडबड होणार आहे, 1 रुपया भरायचा आणि विमा काढायचा, तुम्हाला विम्याचं संरक्षण. 65 वर्षाच्या नागरिकांकरता मोफत प्रवास, शाळेतल्या मुलींना मोफत प्रवास, शिक्षण फुकट, महिलांना अर्ध तिकीट. जे मुलं इंजिनिअरिंग कॉलेजेस शिकतात त्यांना 10,000 रुपये, जे डिप्लोमाला शिकतात त्यांना 6,000 रुपये. आणि सगळ्यात आमच्या सगळ्या काय लाडक्या बहिणीच्या करता योजना आणली, दर महिन्याला तुम्हाला 1,500 रुपये सरकार देणार. आजपर्यंत 7,500 रुपये तुमच्याकडे जमा झाले. तुमच्या सगळ्यांची बँकेत खाती काय, बँक कुठं असते आम्हाला माहीत नव्हती, का होती माहिती? तरी आमच्या नवऱ्यांनी आम्हाला नेलं नाही बँकेतून, खातं काढलं नाही. आता आमचं खातं आहे बँकेत, दर महिन्याला आम्हाला 1,500 रुपये येतात. आयुष्यभर कष्ट केले, शेतामध्ये केले, घरचे कष्ट केले, रांधा वाडा उष्ट काढा सगळं केलं आम्ही.
आणि आता महिन्याला कधी नवऱ्याने पैसे दिले नाही आणि दिले ते हिशोब विचारला, पैसे गेले कुठं? 1 लाखाच्या आसपास मतं पडली ना की माणूस आमदार होतो. किती? 1 लाख. आता 1,17,000 बहिणी जर मला असतील तर मला चिंता आहे का? पुरुष मंडळी बारकाईने विचार करा. बरं, यांचं ठरलंय आता सगळं ठरलं का नाही आपलं? ज्या सरकारनं आपल्याला मदत केली त्याला मदत करायची का नाही? हे आपला धर्म आहे तो. आपण एखाद्याने गोडभर पाणी पाजलं तर पोटभर आशीर्वाद देतो का नाही? ठरतं, बरोबर आहे का नाही? आता पोटभर देणाऱ्याला काय करणार आम्ही? निदान मतदान तरी करणार का नाही? बटन दाबणार ना? ठरलं तुमचं सगळ्यांचं पक्ष बघा या माईच्या दारात आहे. तुम्हाला माहिती इथं खोटं बोलून चालत नाही. हा, यमाईच्या दारात तर माणूस खरं बोलतं का नाही? तर आम्ही खोटं असं काही सांगितलं का? तुमच्या खात्यात पैसे आले का नाही? तुम्हाला दिली. आणि आणखीन सांगितलं की आमचं सरकार निवडून आता पहिले विरोधक काय म्हणायचे की ही योजना बंद पडणार आहे. आता विरोधकांच्या सुद्धा लक्षात आलं की ही बंद होणार नाही. ते म्हणले आता आमची सत्ता आली तर आम्ही आणखीन जास्त देऊ. मग अगोदर काय अडवलं होतं का नाही? 2.5 वर्ष उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, का कुणी म्हणलं होतं का देऊ नका म्हणून? तुम्ही म्हणले होते का नको नको आम्हाला देऊ नका? 2.5 वर्ष बाबा घरात बाहेर आलाच नाही ना. काय माहिती आहे महिलांचे हाल त्यांना. आता त्या दिवशी दसरा मेळावा झाला, त्या दिवशी काय म्हटलं, माझ्या सरकार 11 महिने 11 दिवसात सगळ्या योजना बंद करून टाकतो. अरे वा पट्ट्या, चालू करायला अक्कल लागते, बंद करायला काय अक्कल लागते का? आज आमच्या सगळ्या महिला बहिणी बघा काबाड कष्ट करतात, राणा उन्हा राणा येऊन एवढे पैसे सुद्धा आम्हाला दर महिन्याला मिळत नाही, काम करून मिळत नाही. आज आम्हाला सरकार मदत करणार आहे 1,500 रुपये. अहो काय म्हणून लागत आहे? ते म्हणले आता मग तेलाचे भाव वाढले, आपल्याला माहिती. दिवाळी वर्षात नाही एकदा येते का नाही? का 10 वेळा दिवाळी असते? दिवाळी आली की घराघरामध्ये दिवाळी करतात. मग आपण काय करतो, तेल तूप साखर सगळं मागवतो. बाजारात उठाव झाला की खरपुडे जाईल तसं रेट वाढतो, हे तर ठरलं का नाही? आता दिवाळी झाली, रेट खाली येणार. सण सुद्धा आला की सोन्याचे भाव वाढतात. मग सोन्याचे भाव 80,000 गेले, कुणी काय बोललं नाही, गेले का नाही? अहो गेल्या 4 महिन्यामध्ये 20,000 सोनं वाढलं, त्याच्याबद्दल आम्ही काय बोलत नाही. तरी करोडो रुपयाच्या लोकांनी सोनं खरेदी केलं. किती कोटी कोटी रुपयाचं सोनं केलं माहिती आहे? 2500 कोटी रुपयाचं सोनं लोकांनी घेतलं. आणि महागाई म्हणतात. जे लोक 2500 कोटी रुपयाचं सोनं खरेदी करतात त्यांना महागाई नाही. आणि गोरगरिबाला एवढे खूप हो का नाही? कोण रुपये देत नाही काढून. अरे उसनं घेतलं की परत द्यायला लागतंय, इथं परत द्यायचं नाही ना.
अख्ख्या सगळ्या आमच्या गोरगरीब बहिणी, आम्ही लहान मोठं बघितलं गाव, गरीब असू द्या, श्रीमंत असू द्या, मागासवर्गीय असू द्या, आदिवासी असू द्या, सगळ्यांना सारखा न्याय दिला का नाही? आता तुम्हाला सांगतो, खेडमधल्या मारवाडी समाजाच्या बायकांनी सुद्धा लाडकी योजनेचा लाभ घेतला. आता कमी आहे काय हो? आम्ही म्हणलं का तुम्ही घेऊ नका म्हणून? सगळ्यांना सारखं दिलं का नाही? मग सगळ्यांना सारखं न्याय देणारं सरकार, लाखो करोडो बहिणींचा भाऊ होणं साधी गोष्ट नाही. आमचा भाऊ भाऊबीजेला सुद्धा येत नाही, राखी पौर्णिमेला सुद्धा येत नाही. एकदा आईबापाने लग्न लावून दिलं की भावाचा ना आमचा संबंध संपला, तो बायकोत गुंतला आणि आम्हाला परत विचारलं बी नाही. आता इथं अनेक बहिणी बसलेल्या आहेत, सांगा ना, कधी राखी पौर्णिमाला आलाय, कधी दिवाळीला आलाय, वाटतं का नाही कधीतरी भावाने यावं? का नाही वाटत? कधीतरी माहेरची साडी असावी, वाटतं का नाही? आणि नाही आल्यावर काय वाटतो? हे नावा धंदा काहीतरी म्हणत असते का नाही? आज नाही आला भाऊ तर नाही आला, महायुतीचं सरकार तुमचा भाऊ झालाय, अजित पवार तुमचा भाऊ झाला, दर महिन्याला तुम्हाला 1,500 रुपये देतोय. आता याच्यापेक्षा काय केलं पाहिजे? आता माझे विरोधक हे सगळं विसरून जातात. आता निवडणुकीत मला सांगा, मी तुमच्या गावात कामं केली सांगा, आणि म्हणून मी मतं मागतोय की माझ्यावर टीका करते. आता सगळ्या धुतल्या तांदळासारखा. हा, तुम्ही का टीका करता माझ्यावर? तुम्ही काय केलं ते सांगा ना, काय करणार ते सांगा, आणि काय नाही केलं तर नाना प्रकारचा सगळा इतिहास सांगा, लोक तुम्हाला भरभरून मतं देतील. या खेड तालुक्याचा खरेदी विक्री संघ करायचा नसेल, सासऱ्याच्या मागे जावायला पाठवा. आपण माहिती आहे, सासरा उभा राहिला होता एकदा चक्र घेऊन जनता दल, सासऱ्याला पाठवला जावायला. सासऱ्याने माझ्या त्या दिवशी टीका केली, मी खालच्या पातळीवर टीका केली. एक तर 75 वर्षाचा मॅनेजर आहे का कुठं उदाहरण असं? नियम आहे, क्लास 1 अधिकारी असेल तर 60 वर्ष आणि क्लास 2 असेल तर 58 वर्ष. आता हा क्लास 1 आहे का क्लास 2 आहे? हा थर्ड क्लास आहे. हा? याला 90,000 रुपये पगार, सगळं भाड्याने दिलंय खरेदी विक्री संघाचं. सहकारी वाईन मिल पत्ता नाही, कागदावर आहे. सहकारी मुद्रालय कागदावर आहे. सहकारी वाहतूक संस्था कागदावर आहे. सहकारी पतसंस्था कागदावर आहे. आणि खरेदी विक्री संघ भाड्याने दिला, फक्त दोघांचा पगार निघतो.
इथं आणि म्हणले आम्ही 60-60 वर्ष संस्था सांभाळल्या. अरे तुमच्याकरता, तुमच्या प्रपंचाकरता, लोकांच्या करता काही केलं ते सांगा ना. खरेदी विक्री संघातनं त्याचा हा जावई काय राजकारण केलं सगळं माहिती आहे. आणि जावई टीका करतो आणि सासराही टीका करतो. अरे वा पट्ट्याव. अरे कधी ना कधी दिलीप मोहितेची मदत झाली तुम्हाला, तुमची काय मदत झाली मला? हा? टीका करताना एक बोट दुसऱ्याकडे असते, चार बोटं आपल्याकडे असतात. बरं, खालच्या पातळीवर बोलल्यावर लोकांना आवडतं का? मला काही नाही, मी आज तुमच्या गावात येऊन कामं सांगतोय, जर तुमच्या गावात कामं सांगितली असती तुम्ही मला उभं केलं नसतं का? केलं असतं? तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आई जगदंबा कुलस्वामिनी आपली यमाई मातेच्या करता तीर्थक्षेत्राचा दर्जा आला. तीर्थक्षेत्रामधनं करोडो रुपये आपल्या गावच्या विकासाकरता दिलीप मोहिते दिले, दिले का नाही? आता मी ते सगळं काढून कदाचित तुम्हाला पाठवेन, एवढा वेळ सुद्धा मला नाही. कोट्यवधी रुपयाची कामं या 5 वर्षात 5,000 कोटी रुपयाची कामं केली. तुम्ही आता पाहिलं असेल खेडमध्ये प्रशासकीय इमारत मंजूर झाली, त्याचं भूमिपूजन केलं. कोर्टाची मागची इमारतीचं बांधकाम चालू आलं, हुतात्मा राजगुरू स्मारकाचं काम चालू आलं, शेजारी आपल्या यशवंतराव होळकरांच्या वाडा किल्ल्याचं काम सुरू झालं, 25 कोटी रुपये दिले, 7.5 कोटी रुपयाचं काम झालं. हुतात्मा राजगुरू स्मारकाला 254 कोटी रुपये दिले, खडूस ते शेजारी रस्त्याकरता 150 कोटी रुपये दिले. करोडो रुपये दिले तुम्ही म्हणताय काम झालंच नाही म्हणताय. डोळ्या पट्ट्या बांधल्या का चष्मा लागले ते मला कळायला तयार नाही. ज्याने टीका करायची त्याचं स्वतःचं कर्तृत्व सांगावं आणि मग लोक तू सांग ना राजा तुझं काय कर्तृत्व, जेवढी तू कामं केली त्यातलं कुठलं काम धड केलं ते एकदा सांग, तालुक्यातल्या जनतेला माहिती. पण ज्या लेबरकडनं कामं करून घेतली त्याचे पैसे दिले ते तरी सांग. अरे गोरगरिबाच्या ठाकरा ठोकराचे पैसे सुद्धा तू दिले नाही. नेमगावच्या ठाकर वस्तीतल्या लोकांनी रस्त्याचं काम केलं, 7.5 लाख रुपये दिले नाही. सायगावच्या ठाकर वस्तीतल्या लोकांनी काम केलं, 3.5 लाख रुपये दिले. अरे ज्यांना ठाकरच पुरलं नाही ते उद्या तालुका ताब्यात मिळालं तर विकून खाल्ल्याशिवाय राहणार नाही. माझी विनंती आपल्या सगळ्यांना, अशी लवाद ही सगळी एका बाजूला जत्रा तयार झाली. आता नवीन एक निघाले देवेंद्र बुटे, कुठं हा लाट लपला होता इतके वर्ष काय नाही, दरवेळी निवडणूक आली की फक्त तिकीट मागायचं की गुड, आता भाषण करायला लागला. अरे राजा, ती तालुक्याची संस्था, बाप गेल्यानंतर लोक म्हणली जाऊ द्या तिच्या पोराला अध्यक्ष करा, आजपर्यंत तू त्याच्यावरच थांबला.
आणि तुझी वकिली चालत नाही. रोज सकाळी डबा घेतो, त्या संस्थेमध्ये येतो, संध्याकाळी जातो. कामाला बी मला हे का काय? माझी शिक्षण संस्था आहे, 2 ज्युनियर कॉलेज, 2 सिनियर कॉलेज, 1 लॉ कॉलेज, 1 इंग्लिश मिडियम. मी 5-5 6-6 महिने संस्थेत जात नाही. सगळे कारभार बाकीचे लोक करतात नाही. यांना काय रोज येते तिथं? हा, अरे जाऊन खाल्ली शिक्षण संस्था. तू सांगतो दिलीप मोहित्यांनी मागच्या वेळेला सांगितलं होतं की मी आता पुढच्या वेळेला उभा राहणार नाही. मला माझी शेवट तुला सांगितलं होतं की ज्यांना सांगितलं ते समोर त्यांनी म्हणू दे ना की दिलीप मोहिते तुम्ही सांगितलं, आता तुम्ही उभं राहू नका. मी विचारलं सगळ्यांना, तुम्ही म्हणलं असेल तर उभा राहतो, नाही तर गप असतो. आता यांनी मेळावा घेतला त्या हॉटेलमध्ये एका, आणि तिथंच सांगितलं मी माझ्या आयुष्यामध्ये कधी दिलीप मोहितेला मतदान दिलं नाही. मागायला कोण आलं तुला? नाही दिलं तर मी तरी आमदार झालो ना राजा. आणि मग तू आता माझं कशाला हे करतोय की तुम्ही म्हणला होता की मी थांबणार आहे. तुला नव्हतं म्हणलो, ज्यांना म्हणलो ते बघून घेतील, आणि तुझं मतदान मी मला नको. अशी निष्क्रिय माणसं जी संस्थेच्या जीवावर आपलं पोट भरतात त्यांनी सांभाळून बोलावं. माझ्यावर टीका करताना खूप याच्यापेक्षा आणखी टीका मला करता येते. मी तर लई काढीन, तोंड दाखवायला जागा राहणार नाही याच्या पलीकडे. माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. मला हे सगळी यांची घाण काढत बसायला मला तरी कुठे वेळ आहे. माझी विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे की मी काम केलंय, मी विकास केलाय. माझी आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की उद्याच्या 20 तारखेला घड्याळच्या चित्रासमोरचं बटन दाबा आणि या लाडक्या भावाला लाडक्या बहिणींनी निवडून द्या, एवढी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.